छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती निनू नवलादेवी माता की. तर मित्रांनो आता किती वाजलेत का माहिती नाही आणि आम्ही आता निघालोय चोरहंडीसाठी अमृतनगरला. तर आता माझ्यासोबत आहे जीवन दादा आणि पाठी आहे भाऊ. सो पाऊस म्हणून बघा आता किती आहे. भर पावसात आम्ही थर लावणार आता. सर नमस्कार मित्रांनो, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता वाजले सव्वा आठ साडेआठ वाजले असतील. तर आम्ही आता सर्व पोरं बाईकने आलोय चोरहंडीला. चोरहंडीला येत नाही आम्ही, पण आम्हाला बोलवलं त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे. तर सगळे पोरं इकडे जमलेत आता. तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात कोण कोण पोरं जमलेत. आपल्या पोरं आहे विनायक. तो आता सेटअप तुम्हाला तिथे पुढे जाऊन दाखवतो. तर इकडे पण आहेत बाकीचे पोरं, अध्यक्ष वगैरे. सिंगलला लावली आहे हे आपली पोरं सगळ्यात. खालचा थर, बाकीचं काय असेल ते तुम्हाला आता पुढे दाखवतो. हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर फायनली मित्रांनो आता सर्व पोरं जमलेलो, आकाश वगैरे इकडे. भर पाऊस पण आहे. भर पावसामध्ये आता आपला सहावा नंबर आहे. तर सहावा नंबर आहे, बघू आता. केतन बितन बघा, दांडीची तयारी बोल आणि जीन्स बीन्स घालून आलाय. साला लाज वाटते का लाज? थरात उभा राहणार आहे ना.
महाराजांना पुष्पहार अर्पण केला जातोय. जरा आपण सर्वांनी जरा तिथे पाहूया आणि पुष्पहार अर्पण करताना आपण जोरदार टाळ्या वाजवणार आहोत. आणि सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी तिकडे पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर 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 महादेव. आपण जमलेलो आहोत छत्रपती महाराज चौकामध्ये आणि महाराजांना पुष्पहार अर्पण केलेला आहे.
आपल्या सर्वांनी जो जयघोष केलेला आहे असा जयघोष, असा उत्साह.
दुर्गवते गजेश्वपते भूपते प्रजापते सुवर्णरत्न श्रीपते अष्टवदन जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार माझा पुत्र श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा.
जय देव जय देव. श्री जगदंबा चित्त शुभदी भक्षी गजमुख मर्दुनी श्री रघुवीर संरक्षी श्री भूता भूमाता मेचा ही चलता सुरवीर शिवराया निजगुण दुर्गाता. जय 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 शिव.
मंडित अखंड लक्ष्मी अलंकृत राजकार धुरंधर हिंदू पदपादशा भोसले कुटुंब कुलदीपक राजा शिव छत्रपती महाराजांचा.
जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वप्नील सरांचं स्वागत करूया. जोरदार, जोरदार, जोरदार टाळ्यांनी.
हा ही जी गर्दी आहे सर, भाई आता गणपतीसाठी बसेस देखील सोडणार आहेत. जे आपले कोकणवासी आहेत त्यांना तिकीट मिळत नाही, त्यामुळे मोफत बस सेवा आहे.
गाडी ठेवला
त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर भाई घेणार आहेत, म्हणजे इकडच्या प्रत्येकाचं चेकअप होणार आहे आणि त्यांचा इलाजही भाईंतर्फे होणार आहे. असे वेगवेगळे उपक्रम भाई यावर्षी राबवणार आहेत. घरगुती गणपती स्पर्धा आहे, गणपतीला आपण सजावट करतो,
मोफत कोकणाच्या बसेस असतील, गणपती सजावट स्पर्धा असेल, आरोग्य शिबिर असतील.
कोकणाच्या बसेस, आरोग्य शिबिर आहे.
मला असं वाटतं की गणेश भाऊ नेहमीच सगळीकडे अग्रेसर असतात आणि मला असं वाटतं की पुढच्या काही महिन्यात त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ पण मिळणार आहे. त्यासाठी मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. तुमचं रील बघितलं भाऊ मी कोकण यात्रेचं, खूप भारी, एक नंबर.
गोविंदा पथक सहा थरांची सलामी देत आहे. स्वप्नील सरांवरचं हे प्रेम आहे, कारण की कृष्णा म्हटलं की आपला चेहरा सर्वांनाच आठवतो आणि ह्या सहाव्या थरांचा प्रयत्न आपल्या समोर सुरू होतोय.
पंचवटी क्रीडा मंडळ.
अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने क्रांती पथक, गोविंदा पथक आपल्या समोर सहा थरांची मानवंदना देणार आहेत.
हा पंचवटी नंतर
आपण पहिले सहा थर बघूया. हा मी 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 आणि बघा इथे सहा थर लागले की जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना मानवंदना देणार आहोत. आणि हा सहाव्या थराचा प्रयत्न आणि पहिल्याच फटक्यात हा यशस्वी प्रयत्न दिला. जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, बोला गणपती बाप्पा, या मंगलमूर्ती, बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. आणि क्रांती गोविंदा पथकाचा हा सहा थराचा, ही सहा थराची यशस्वी सलामी दिलेली आहे. अरे बजरंग
मैं सिर्फ ये कहना चाहूंगी कि आप सबसे मिलके मुझे बहुत खुशी हो रही है. आप सब मुझे हमेशा इतना सारा प्यार देते हैं, इसीलिए मैं यहाँ आई हूँ, क्योंकि गणेश शुक्ल जी ने मुझे यहाँ आप सबसे मिलने के लिए बुलाया है.
क्राऊड आहे जो प्रेमाने इथे आलेला आहे आणि आपण इथे साजरा करतोय इथे.
हा एम जे पथक आहे, एम जे पथक पाच सर
अरे वा, गणेश दादांचा पोस्टर देखील इथे आहे, त्याच्यावर भावी आमदार अमित आत्ताच आमदार त्यांना मागतोय असे आपले गणेश भाई.
बहुतेक पाच नाही तर सहा होतील. पाच लावतात पाच.
आणि आपल्या समोर हे पाच थर लागतात. पाच थर लागण्याचा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना सलामी देणार आहोत. आणि पाच थराची सलामी जरा जोरदार जोरदार सगळे हात वर करून टाळ्या वाजवूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, माझ्या सांगतो का बघी एक गाणं होतं मस्त. हा उत्साह असाच आहे, महाराष्ट्राची हलगी वाजू लागलेली आहे. आणि जोरदार आपण टाळ्या वाजवणार आपली छोटी बहीण. बोला गणपती बाप्पा ये. आणि वर जाऊन तिने बंदुकीची सलामी दिलेली आहे. जरा जोरदार टाळ्या आपल्या छोटीसाठी झाला पाहिजे. जोरदार जोरदार जोरदार. श्री साई मित्र मंडळ यांचा पाच थरांचा प्रयत्न. आणि मग यशवंत
यशवंत क्रीडा मंडळ सात.
सहा प्रयत्न सुरू आहे आणि
एक दोन तीन चार पाच सहा.
यशस्वी प्रयत्न यासाठी सहा थर आणि तीन एक्के लावणार आहेत ते. ये बा! जरा जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. पाच थर लागले आणि सहावा थर, ही सहाव्या थराची सलामी. गणपती बाप्पा! ये बात! आपण पाहिला असेल तर त्यांनी मांडीवर थाप मारून यशस्वी सलामी दिलेली आहे की आम्ही महाराष्ट्राचे मावळे आहोत आणि हा सण आम्ही असाच साजरा करतो, आम्हाला उंचीची भीती नाही, हेच यांना सांगायचं आहे. आणि सहा थर यशवंत पथक यांनी इथे थर लावायला सुरुवात केलेली आहे.
तर मित्रांनो आता आम्ही लावतो, आमच्या मंडळाचा नंबर आला, आम्ही लावतो पाच तर.
माझी विनंती आहे की आपण त्यांना जरा प्रोत्साहन देऊया. जरा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवूया, हात वर करून, हात वर करून सर्वांनी
इथं मुलींचे बघा, मुलींचे पाच थर. दुसरा गेला,
हा यशस्वी प्रयत्न करताय.
तिसरा, चौथा, चार,
पाच थरांचा प्रयत्न आणि पाचवा थर हा वरती चढतोय.
पाच थराची सलामी, पाच थराची सलामी.
सलामी लागल्यावर जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. हा चौथा एक्का आणि ही पाचवी सलामी गणपती बाप्पा.
सॉलिड.
साईनाथ महाराज की, बोला गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की.
पाच तर पाच तर कडक पाच तर.
मोरेश्वर पथक यांचा हा पाच थराचा हा प्रयत्न आणि नंतर
पंचवटी क्रीडा मंडळ भटवाडी सात लावतात.
आणि पंचवटी सहा थर लावणार आहेत. माझी विनंती आहे, आजूबाजूलाचे सर्व आपल्या गोविंद आहेत त्यांनी जरा सहकार्य करायचंय. हात वर करून त्यांना आम्ही आहोत असं सांगा. जरा हात वर करा सगळ्यांनी. हा, वरच्या माणसाला भीती वाटली नाही पाहिजे की खाली आम्ही तुमच्यासाठी आहोत. ये बात, सहा थर लावण्याचा प्रयत्न.
चौथा पाठून पाचवा आणि वरती सहावा. चौथा, पाचवा, सहावा.
जोरदार टाळ्या वाजवा. सहा थरांचा प्रयत्न. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
शिवी नको, शिवी नको. आता आमचा पथक पाच लावतात. जोरात पाऊस आहे, जोरात. सॉलिड मस्त ओंकार. चला मित्रांनो, आठ लावले, आठ राहिलं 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 उभा. मित्रांनो फायनली आठ लावले, पाच लावले आणि आता निघालेलो. पाच लावले सांगितले, आठ नाही सांगितले. <laughs> चला फायनली भरपूर पाऊस पण आहे. हा ए दादा आपल्याला हंडी देतात पाचला. <laughs> ले बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती निनू नवला देवी माता की.
तो भिजल मग परत. विनू बिचारा आता थरथरतोय बघा, भर पाऊस आणि आता वाजलेत नऊ, आपला दहा अकरा. सो विनू कापतोय बिचारा, भिजलेले सगळे भिजलेलो आम्ही, सगळे भिजलेलो. आणि भर पाऊस, पाऊस बघा किती जोरात आहे. एवढा भर पावसात आम्ही पाच लावलेले, बाकीच्यांनी सहा पण लावले, सात पण लावले, चांगलं चांगली ट्राय मारली. आम्ही पण लावले असं, पण आमचा बारका पोरगा नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पाचच लावले आणि निघालेलो. आता पाऊस गेला की आता पोचलोय खाली.